नमस्कार दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस अकरा सात दोन हजार पंचवीसला आम्हाला गुप्त बातमीदारांना माहिती दिली की आपल्या नाशिक रोडनं एक ट्रक येतोय आणि त्या ट्रकमध्ये शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा असा वाहतूक केली जाते अशा माहितीवरून आम्ही तात्काळ त्या ठिकाणी अधिकारी आणि अंमलदारांना पाठवले तिथं नाकाबंदी लावली आणि आयशर ट्रक क्रमांक आहे एम एच झिरो चार एच डी त्र्याहत्तर पन्नास हा ट्रक तिथं आम्ही थांबवला चेक केला जरा संशय बळावल्यामुळं आम्ही तो ट्रक ताब्यात घेऊन त्याची पूर्ण झडती घेतली असता त्या ट्रकामध्ये शासनानं प्रतिबंधित केलेला विमल कंपनीचा जो गुटखा आहे तो आम्ही जप्त केलेला आहे तर एकूण पंच्याहत्तर पोती गुटखा होता त्या त्याचं एकूण मूल्य म्हणजे विमल कंपनीचा सुगंधित मसाला सुगंधित तंबाखू असा अठ्ठावीस लाख छत्तीस हजार आठशे रुपयेचा मुद्देमाला आम्ही जप्त केलेला आहे तसेच सदरचा ट्रक पंधरा लाख रुपयाचा आयशर कंपनीचा ट्रक एम एच झिरो चार एच डी त्र्याहत्तर पन्नास हा हो सुद्धा गुन्हा जप्त केलेला आहे टोटल मुद्देमाल त्रेचाळीस लाख छत्तीस हजार आठशे रुपयाचा होतोय सद सदर गाडीचा जो ट्रक चालक आहे सादिक अब्दुल वहाब शेख वय त्रेचाळीस वर्ष राहणार चोपडा तालुका चोपडा जिल्हा जळगाव ह्याला आम्ही गुन्हा दाखल केला आणि अटक केलेली आहे तो आमच्या पोलीस कस्टडीमध्ये होता तो आता सध्या न्यायालयीन कस्टडीमध्ये आहे तसेच ह्या गुन्ह्यामध्ये अजून एक आरोपी वॉन्टेड आहे सदरची क सदरची कारवाई आमचे एस पी सर मुगील सर ॲडिशनल एस पी चोपडे सर तसेच आमचे एच डी पी ओ रवींद्र चौधर सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे आमचे पोलीस स्टेशनचा स्टाफ आहे पी एस आय सचिन पाटील एस सी कोकाटे एस सी गायकवाड पारखे अमित माळुंजे पंडित थोरात तसेच कॉन्स्टेबल आरगडे वाघमारे दैफरे ओंकार खुने साळुंके या पथकानं केलेली आहे आरोपी सध्या हा ट्रक नाशिक रोड न ना आरे येत होता त्याच्याबद्दल माहिती आता दुसरा तो दुसरा आरोपी आहे तो आरोपी फरार आहे त्या आरोपीला अटक केल्यानंतर ती माहिती मिळू शकेल सर आपण आरे फाटक पोलीस स्टेशनला तर धन्यवाद चांगल्या कार्याला शुभेच्छा सर आता आळे फाटक परिसरामध्ये चोऱ्या पण वाढल्यात मध्यंतरी आपण लक्ष्मी किराणा मालाचं जे दुकान फुटलं त्याचा शोध लागला नंतर ते दरवड्यात कन्फर्म झालं अभिनंदन परंतु ते चौघुले अनंतराव चौघुले आणि इतर जे काही चोऱ्या झाल्या चपली सर त्याच्यावर तपासाची काय अपडेट आहे याच्यामध्ये चौगुले साहेबांच्या घरी जी घरफोडी झाली होती ती रात्रीची घरफोडी होती तर त्या घरफोडीवर घरफोडी निष्पन्न करण्यासाठी माननीय एस पी सरांचं वेळोवेळी आम्हाला आदेश मार्गदर्शन होते तर त्या अनुषंगाने आम्ही तपास करून सदर गुन्ह्यात एकूण पाच आरोपींना आपण अटक केलेली आहे त्याच्यातले दोन आरोपी जे शरूरचे आहेत आणि त्यातली जी एक गाडी आहे की आरोपींनी इथपर्यंत येण्याकरता सीसीतून पळून जाण्याकरता जी गाडी वापरली ती गाडीसुद्धा आपण गुन्ह्यात जप्त केलेली आहे पाच आरोपी सध्या आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत आणि बाकीचे तीन आरोपी जे आहेत ते नेवासा येथील आहेत अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा ठिकाणचे आहेत आणि इतर अजून काही आरोपी त्याच्यात वॉन्टेड आहेत सर आहे पठार बस स्थानक परिसरामध्ये जे खाजगी वाहनं आहेत ते बस स्थानकाच्या अहवालामध्ये बेकाइ दिवशी प्रवास करता येईल त्याला कोण असं पाठबळ की असं तुमचं काय नाही पाठबळ वगैरे असा प्रकार नाही मी आता आपल्या सूचनेप्रमाणे की मी जाऊन स्वतः तिथं खात्री करेन की रिक्षा अस्ताव्यस्त लागलेला दिसतात किंवा जे अवैध वाहतूक करणारी वाहन आहेत त्यांच्यावर त्यांना आमचा मुद्दा असा आहे की जो कल्याण महामार्ग आहे तो फोर व्हीलर गाड्या बस स्थानकाच्या आवारातच खाजगी वाहन प्रवाशांची वाहतूक करत असतात नाही यासाठी मी माझे ट्रॅफिकचे दोन अंमलदार त्या चौकात थांबून नेहमी वाहनांची तपासणी वगैरे करत असतात मी त्यांच्याकडून याच्या या संदर्भात पूर्ण माहिती घेतो आणि मी स्वतः त्याची दखल घेऊन मी स्वतः पाहणी करून त्याच्यावर कारवाई करतो सर परिसरामध्ये गैरधंदे सुद्धा वर लोक काढू लागलेले आहेत बस स्थानकाच्या आजूबाजूला सुद्धा चक्री किंवा असं काहीतरी आकडे वगैरे सुरू असतात सर तुमची पॉलिसी काय असणार आहे मी या निमित्तानं मी तुम्हाला आवाहन करतो की तुमच्या निदर्शनास अशी कुठली गोष्ट आली तर माझा नंबर सगळ्यांच्याकडे आहे तुम्ही मला शंभर टक्के फोन करा वेळेचंही कुठलेही बंध न पाळता मी तुम्हाला त्या संदर्भात शंभर टक्के जे काय आहे ते आपण शासकीय म्हणजे कायदेशीर कारवाई केली जाईल के कायदा पाळणाऱ्या जनतेला सेवा देण्याचं आपलं काम आहे बरोबर कायदा पाळणाऱ्या जनतेला सर आपण काय आवाहन आयपाटा पोलीस स्टेशनला येऊन मला एक जवळजवळ महिना झालेला आहे तर ह्या पूर्ण बावीस गावामध्ये मी फिरलो सगळ्यांसोबत बोललेलो आहे तर आपल्याकडं असं आहे की शेती सदन आहे आपल्याकडं आणि शेतकरीसुद्धा प्रगतीशील शेतकरी आहे म्हणजे नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात करून तो शेती करायचा प्रयत्न करतो मार्केटचा अभ्यास करून शेती करायचा प्रयत्न करतो त्याच्यामुळं सदन भाग आहे आणि बऱ्याच लोकांचे बंगले हे शेतामध्ये आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचे आईवडील असतात किंवा महिला वर्ग असतो आणि पुरुष मंडळी कामानिमित्त नारायणगाव पुणे किंवा मुंबईसारख्या ठिकाणी असतात तर मी या निमित्ताने मी पुन्हा सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही आपापल्या घरपुडीचं आणि दरोड्यांचं प्रमाण आपल्याकडे जास्त आहे कारण आपल्याकडे अहिल्यानगर पोली जिल्ह्याची हद्द लागून आहे आणि विर वस्ती असल्यामुळं की रॉबरीचे वगैरे प्रकार होत आहेत म्हणजे तसा इतिहास आहे तर मी या निमित्तानं सगळ्यांना आवाहन करतो की सगळ्यांनी आपापल्या बंगल्यांना सी सी टी व्ही सगळ्यांनी लावून घ्यावेत अलार्म शिफ्टीन लावून घ्यावी आणि जे मागचे बेल याच्या राजूरच्या मागचा जो भाग आहे किंवा आळे गावाच्या मागचा भाग आहे जो कॅनॉल रोड आहे तर बऱ्याचदा चोरट्यांची आहे कॅनॉल रोड नव्हत असते आपल्या बंगल्याला सी सी टी व्ही लावत असताना जर एखादा कॅमेरा जर समोर रस्ता कव्हर करताना किंवा जर कॅनॉलच्या आजूबाजूला असेल तर कॅनॉल कव्हर करताना लावता आला तर पोलिसांना तपासाच्या अनुषंगानं खरोखर त्याचा फायदा होईल आणि ह्या घटनांचं प्रमाण बघता मी सध्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पाच गाड्या माझ्या थ्री तीन गाड्या टू व्हीलर आहेत आणि दोन टू व्हीलर आहेत फाईव्ह व्हीलर विला, फोर व्हीलर तीन गाड्या आणि टू व्हीलर दोन गाड्या अशा पाच गाड्या माझ्या चोवीस तास ट्वेंटी फोर सेवन आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गस्त करतायत त्याच्यावर मी अधिकारी ना नेमलेला आहे तुम्हाला अशी कोणती माहिती भेटली किंवा काय असेल तुम्ही मला फोन करा किंवा बीडच्या आमच्या अधिकारी अंमलदार आहेत त्यांना जरी माहिती दिली तरी तुम्ही दिलेल्या माहितीच्या अनुषंगाने परिस्थिती पडताळून आम्ही शंभर टक्के कायदेशीर कारवाई करायची मी ग्वाही देतो तु। तुम्ही जो गुटखा पकडला त्याच्याकडून अभिनंदन आहे परंतु जबाबदारी माझी आहे त्याच्याबद्दल काही शंका नाही परंतु हा जर मुद्द्यामुळे आपण पकडला नसता तर साहजिकच तुम्ही म्हणता त्याप्रमाणे तो, तो पाणटापऱ्यावर आला असता पण त्याला आपण अगोदरच प्रतिबंध केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आमच्या बातमीदारांना सक्रिय केलेला आहे आणि इथून पुढेही जेव्हा जेव्हा अशा गोष्टी निदर्शनास येतील त्यावेळेस आम्ही निश्चितच कारवाई करू सर तुमच्या आम्ही मागची कार्यपद्धती समजून घेतलेली आहे आहे सर्वसामान्य माणसाला निर्माण होतो बाहेर असं नाही का नाही असं पण नाही पण सामान्य माणूस तुमच्यापर्यंत थेट पोहोचला पाहिजे तुमचा नंबर तुम्ही डिस्प्ले करू शकाल येस सर मी शंभर टक्के डिस्प्ले करतो आणि ठाणे अंमलदार कक्ष माझ्या चेंबरच्या समोरच आहे मी सकाळी सात दहा वाजता पोलीस स्टेशनला येऊन बसतो ते दिवसभर मी पोलीस स्टेशनलाच असतो ठाणे अंमलदारांकडून तुमचं समाधान नाही झालं तर तुम्ही डायरेक्ट मला भेटू शकता किंवा इथं येणं जर तुम्हाला शक्य नसेल तर माझा नंबर मी तुम्हाला देतो तुम्ही मला फोन करूनही तुमची माहिती देऊ शकता माझा मोबाईल क्रमांक आहे एट सिक्स नाईन थ्री झिरो सिक्स सेवन ट्रिपल सिक्स मी पुन्हा रिपीट करतो एट सिक्स नाईन थ्री झिरो सिक्स सेवन ट्रिपल सिक्स सर पुन्हा एकदा तुमच्या पुढील कार्यकर्ते शुभेच्छा धन्यवाद